मी तुम्हाला सांगितलं तर विश्वास नाही बसणार, पण हे रसरशीत गुलाबजाम आहे ना, न खवा न रवा हे काही न वापरता केलेत, नासलेल्या दुधापासून हे गुलाबजाम बनवलेत. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. बरं, रेसिपी सुरू करूयात, पण आपलं मधुराज रेसिपीचं मस्त नवीन प्रॉडक्ट आलेलं आहे, ते आहे स्टेनलेस स्टीलचा चॉपिंग बोर्ड आणि छानशा अशा पॅकेजिंगमध्ये आहे आणि चॉपिंग बोर्डला अशी छान बॅग आहे. बरं, आत पत्र आहे, माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं हस्तलिखित स्वरूपात आणि त्याचसोबत या बॅगच्या आत आहे आपला हा छानसा चॉपिंग बोर्ड. हे बघा. बरं, आता याची खासियत हे असंही वापरू शकता किंवा तुमच्याकडे मॉड्युलर किचन असेल तर असं उपडं करून देखील ठेवू शकता. इथे कॉर्नरला आपला लोगो देखील आहे. छान अशा दणदणीत क्वालिटीचं हे प्रॉडक्ट आहे. असा एक प्लॅस्टिक पेपर येतो, तो काढायचा आणि वापरायचा. बरं, कुठे कसं ऑर्डर करायचं, Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला शक्य नसेल, व्हॉट्सअप नंबर दिला आहे. दीड एम एम थिकनेसचा आहे, जाडजूड आहे, वजनदार आहे आणि प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे. त्यामध्ये जी एस टी आणि शिपिंग कॉस्ट. दोन किलोची शिपिंग कॉस्ट लागते, कारण हे जवळपास चौदाशे ग्रॅमच्या जवळपास आहे, थोडं जास्त प्लस मायनस आहे, पण त्यामुळे दोन किलोची शिपिंग कॉस्ट लागते, म्हणजे दुप्पट शिपिंग कॉस्ट लागते. त्यामुळे जी एस टी आणि शिपिंग कॉस्ट ऑल इन्क्लुझिव्ह ठेवलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतं ना, बऱ्याचदा दूध फाटलं जातं, नासलं जातं. मग आता या नासलेल्या दुधाचं करायचं काय, अशा खूप साऱ्या कमेंट असतात. तर या नासलेल्या दुधापासूनच आपण गुलाबजाम करू शकतो. अगदी मस्त रसरशीत, जिभेवर ठेवताच विरघळणारे, म्हणजे khavyache gulabjam खायचं तुम्ही विसरून जाल, इतके अप्रतिम लाजवाब हे गुलाबजाम होतात. आता नासलेलं दूध माझ्याकडे नाही आहे, मग मी दूध नासवून घेणार आहे. तुमच्याकडे नासलेलं दूध असेल तर काय करायचं, ते गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळायचा, म्हणजे त्यातले जे स्निग्धांश आहेत ते वेगळे होतात आणि त्यापासून आपण गुलाबजाम करू शकतो. चला तर मग आता इथे की नाही एक litre full cream full fat दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. याला एक आपल्याला उकळी आणून दे घ्यायची आहे. दुधाला मस्त उकळी फुटली आहे हे लक्षात घ्या. पहिली महत्त्वाची टीप, दुधाला उकळी फुटली पाहिजे. गरम दुधात आपल्याला लिंबाचा रस नाही घालायचा, उकळत्या दुधात घालायचा आहे. काय होईल, तुम्ही नुसत्या गरम दुधात टाकला ना तर दूध नीट हवं तसं फाटणार नाही. त्यामुळे मस्त अशी उकळी आली आहे. आता हलकासा कमी करते गॅस, जेणेकरून दूध उतू नको जायला. आणि यामध्ये आता घालूयात एक अख्ख्या लिंबाचा रस. हे बघा, मस्त दणदण दणदण उकळतंय दूध. आता थोडा थोडा लिंबाचा रस घालून हे दूध फाडून घ्यायचं आहे. याचं बेसिकली आपल्याला पनीर तयार करायचं आहे. आता हे ढवळून घ्यायचं, जास्त घालायची पण गरज नाही आहे. पहिलाच एक टाकलं आहे मी चमचाभर आणि पूर्ण याचं पाणी वेगळं झालं आहे हिरवं आणि पनीर वेगळं झालं आहे. आता एक मिनिटभर फक्त चालू गॅसवर ठेवूयात. मिनिटभर झाला आहे, गॅस बंद करूयात. हे बघा, हिरवं पाणी वेगळं झालं आहे, यातलं पनीर असं छान सेपरेट झालं आहे. आता हे पनीर आहे ना, काय केलं आहे मी इथे, हे बघा, तर इथे बाऊल आहे खाली, त्यावर अशी एखादी चाळणी, त्याच्यावर असं ओलं हलकंसं हलकंसं ओलं कापड, हे दूध यामध्ये पूर्ण यातलं पाणी काढून घ्यायचं. आता इथे वर बघा, हे जे आहे हे पनीर तयार झालं आहे. आता हे पनीर तयार केलेलं खालचं पाणी हे टाकून द्यायची अजिबात गरज नाही आहे. कणिक मळताना, आमटी करताना, कढी करताना ते वापरू शकता. त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीनचा अंश असतो, त्यामध्ये अजिबात डिस्कार्ड नका करू. हे हलकंसं धुवून घेऊयात आपण, जेणेकरून लिंबाचं जर त्याचा काही आंबटपणा उतरला असेल लिंबाच्या रसाचा तर तो निघून जाईल. असं धुवून घेणं गरजेचं आहे. आता हे पनीर व्यवस्थित बांधून घ्यायचं. यातलं जास्तीचं पाणी आहे ना, हे जितकं शक्य असेल तितकं काढायचं. खूप पण ड्रायआउट नाही करायचं. तर एक वजन ठेवूयात आणि एक पाच मिनिटं फक्त हे बाजूला ठेवूयात. चला आता साखरेचा पाक करूयात. त्यासाठी दीड कप साखर घ्यायची, एक कप आणि अर्धा कप. आता यामध्ये एक कप पाणी घालूयात. दोन वेलचीचे अख्ख्या वेलची. गॅस सुरू करायचा, मोठ्या आचेवर सुरू करूयात. मिसळून घ्यायचं. साखर विरघळेपर्यंत मोठ्या आचेवर हा पाक शिजवून घ्यायचा. मोठ्या आचेवर पाकाला मस्त उकळी काढली आहे आणि साखरही विरघळली आहे, मस्त साखर विरघळली आहे. आता गॅस मध्यम आचेवर करते. मध्यम आचेवर फक्त पाच मिनिटं पाक शिजवायचा. चला पाच मिनिटं झाली, पाक शिजतोय. आता गॅस बंद करते. आ, गुलाबजामचा पाक आहे ना कधीच असा घट्ट नाही करायचा, दाटसर नाही करायचा, चिपचिपा फक्त करायचा. तार नाही आली तरी चालेल, फक्त हाताला असा स्टिकी स्टिकी लागला की गॅस बंद करायचा. पाक जर पुढे गेला ना तर तो गुलाबजाममध्ये मुरत नाही, त्यामुळे थांबायचं. एक पाच मिनिटं मस्त उकळलं की गॅस बंद करायचा. जेमतेम दहा मिनिटं हे पनीर ठेवलंय, आता काढूयात. आता हे पनीर प्लेटमध्ये काढायचं, मोकळं करूयात आणि चांगलं आहे ना हाताने असं एकजीव करून घ्यायचं, जसं आपण संदेशला करतो की नाही तसं. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे पनीर गुलाबजाम करताना. हे हाताने जितकं यातलं स्निग्धांश रिलीज होईल ना तितकं हे एकजीव करत राहायचं. हे बघा, हे बघा, हे असं रगडून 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 पंजाच्या साह्याने रगडून घ्यायचं आणि रगडून झालं की इकडे बाजूला ठेवायचं.
हाताने करायला त्रास होत असेल तर मिक्सरमध्ये हे वाटून घेतलं तरी चालेल. चला आता हे छान मॅश करून झालंय, हे बघा. तर यामध्ये दोन टेबलस्पून मैदा घालायचा, चिमूटभर अगदी एकच चिमूट खायचा सोडा आणि हे मिसळून घ्यायचं आणि मस्त असं याचा गोळा करायचा एकसंध. हे छान असं एकजीव करायचं. चला इथे हे छानपैकी मळून झालंय. आता यातून छोटे छोटे पोर्शन घ्यायचे आणि गुलाबजाम करून घ्यायचे. भेगा नाही पडल्या पाहिजे, छान असे एकसारखे करायचे. खूप छान होतात हे आणि चवदार आणि एकदम रसरशीत होतात. म्हणजे खव्याच्या गुलाबजामपेक्षाही ना या गुलाबजामची चव कमाल लागते. चला आता या प्रमाणामध्ये पंधरा गुलाबजाम व्यवस्थित तयार होतात. चला आता गुलाबजाम तळायचे आहेत. अगदी मंद आचेवर तेल तापवून घ्यायचं आणि एकदम मंद आचेवर तळायचं. सगळे आधी टाकायचं नाही, आधी एक गुलाबजाम टाकून तो कसा छान होतोय की नाही ते आधी चेक करायचं. आधी एकच घालते आणि तेल बघा अजिबात फार असं गरम नाही आहे, तर यावर असं बाजूबाजूने तेल सोडायचं किंवा उडवायचं, म्हणजे मग तो रोटेट होतो. गुलाबजामला टच नका करू, अगदीच मंद आचेवर तेल आहे. ठीक आहे, हा गुलाबजाम अजिबात फुटत नाही आहे. हा ट्रायल गुलाबजाम छानपैकी तळून झाला आहे बघा, मस्त झाला आहे, एकसारखा तळला गेला आहे. तर हा काढूयात, हलकासा थंड करून घेऊयात, बाजूला ठेवूयात, खूप थंड नाही करायचा. आता हा गुलाबजाम या पाकामध्ये, पाक पण हलका गरम हवा, नाहीतर मग आहे ना गुलाबजाम अजिबात मुरत नाही. थोडे थोडे गुलाबजाम घालून अगदी मंद आचेवर तळून घ्यायचे. थोडंसं तेल वाढवलं मी कढईत, खूप कमी वाटत होतं मला. तेल छान तापलंय, पण अगदी मंद आचेवर ठेवलंय. आणि हे घातलं की जसं मी तुम्हाला म्हणलं साईडने हे गुलाबजामला टच नका करू, पण साईडने ना हलकंसं असं तेल रोटेट करा, म्हणजे गुलाबजाम आहे ना सगळ्या बाजूने तळला जाईल. हे बघा, अगदी मंद आचेवर करा ही प्रक्रिया, अजिबात मोठा गॅस ठेवायचा नाही आहे, कारण गुलाबजाम आत कच्चे नको आहे आपल्याला, सगळ्या बाजूने असे तळले गेले पाहिजे. हे असं रोटेट करा म्हणजे गुलाबजाम एकसारखे लाल रंगावर तळून होतात. आणि अगदी मंद आचेवर करा, खूप हाय हीटवर करू नका, नाहीतर काय होईल ना, गुलाबजाम आतमध्ये कच्चे राहतील आणि बाहेरनं त्याला रंग येईल. आता हे बघा, हे आता जसजसे तळले जातात, आता याला ताव छान आलाय. पहिलं तेल हवं तसं गरम नव्हतं, त्यामुळे मस्त फुललेत हे गुलाबजाम. तेव्हा हा आकार होता आणि आता बघा छान असा एवढा झालेला आहे. अजून तरी होत आहेत हे तळून, मस्त असे तळून झालेत. वा वा वा. आता हे काढूयात चाळणीवर, तेल पूर्ण निथळूयात. हलकासा ताव याचा कमी करायचा, खूप नाही, हलकासा, त्यामुळे बाजूला ठेवते. चला आता पुढची बॅच पण छानपैकी तळून घ्यायची. एकदम मंद आचेवरच आहे कढई. आणि हे लगोलग असं ढवळून घ्यायचं. चला आता हे गुलाबजाम तळून होत आहेत, याचा हलका ताव कमी झाला. आता हा इथे बाजूला साखरेचा पाक गरमच आहे, त्यामध्ये हे घालूयात. गरम म्हणजे उकळता गरम नाहीये, पण हलका गरम आहे. आता हे गुलाबजाम आहे ना मुरण्यासाठी कमीत कमी तीन तास तरी लागतात. तीन तास छान या पाकामध्ये मुरू द्यायचे आणि मगच हे खाण्यायोग्य होतात. शक्यतो रात्री करून दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हे चेक करू शकता, रूम टेम्परेचरला ठेवा. चला आता हे सगळे करून घेते, मुरल्यावर तुम्हाला दाखवते देखील. आणि मस्त होतात एकदम, म्हणजे मी खरं सांगते, khavyache gulabjam खायचं तुम्ही वसराल ना, इतके कमाल लागतात, मऊ रुस रसरशीत एकदम, आणि वेगळीच चव येते त्याला एक. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.